नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण खानदेशचा एक प्रसिद्ध पदार्थ बनवणार आहोत जो बनवायला अतिशय सोपा आहे, पचायला हलका आहे. तर आज आपण हा पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते शिकणार आहोत आणि त्याबरोबरच याचं पीठ कसं तयार करून आणायचं गिरणीतून तेही मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. तर त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. तर इथे मी घेतली आहे एक छोटी वाटी आपण तूर डाळ घेतली आहे, त्याच वाटीच्या मापाने मूग डाळ घेतली आहे आणि मसूर डाळ घेतली आहे. तर ही वरणबट्टी जेव्हा बनवतो आपण तेव्हा जे वरण बनवलं जातं ते फक्त तूर डाळीमध्ये बनवलं जातं, पण आपण आज मिक्स डाळीचं बनवणार आहोत आणि अतिशय चवीला छान लागतं ते. तर आपण ह्या डाळी धुवून घेतल्या आधी. आता डाळ शिजण्यापुरतं पाणी घालायचं, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा मीठ घातलं आहे, 1 चमचा तेल घालायचं आणि हे कुकरला शिट्ट्या लावून घ्यायचं. आता बट्टीसाठी जे पीठ लागतं ते असं पीठ लागतं, हे बघा तुम्ही बघू शकता, असं रवाळ पीठ लागतं. आपलं जे चपातीचं पीठ आहे ते वापरलं जात नाही, त्याच्यासाठी वेगळं पीठ दळून आणावं लागतं. तर हे रवाळ पीठ आहे, तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कसं पीठ असतं हे. तर असं रवाळ पीठ घ्यायचं आहे. तर हे 2 कप मी इथे घेतलं आहे. तर त्याच्याबरोबर इथे अर्धा कप आपण हे बेसन पीठ नाही आहे, तर हे आहे आपलं मक्याचं पीठ. मक्याचं जे मक्का दळून आणला जातो ते पीठ आहे. किंवा मग तुम्ही नाही का 1 किलो गव्हामध्ये 200 ग्रॅम मक्का टाकून ते पीठसुद्धा दळून आणू शकता. म्हणजे आपल्याला वेगळं मक्याचं पीठ याच्यात घालण्याची गरज पडणार नाही. आणि हे पीठसुद्धा थोडंसं रवाळच असतं. तर हे मी रेडीमेड पीठ आणलं आहे, तर तेच घातलं आहे. त्याच्याबरोबर 1 छोटा चमचा ओवा घेतला आहे आणि अर्धा छोटा चमचा आपण इथं खाण्याचा सोडा घेतला आहे, तर तो घालायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा हळद घातली, याच्यामुळे रंग छान येतो. आणि अर्धा छोटा चमचा इथं लाल तिखट घातली आहे. तर हे ऑप्शनल आहे, लाल तिखट तुम्हाला घालायची नसेल तर नका घालू. आता हे सर्व कोरडं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी. हे बघा असं रवाळ पीठ आहे, अगदी हातातून सहज पडतं, हाताला चिकटतसुद्धा नाही, असं पीठ हवं आहे आपल्याला. आता त्याच्यामध्ये मी इथं ते तुपाचा वापर करते, तर तुम्ही इथं तेलाचासुद्धा वापर करू शकता. 2 चमचे इथं मी जे पोहे खाण्याचा चमचा आहे आपला त्या चमच्यानी 2 चमचे तूप घातलं आहे. इथे तुम्ही 4 चमचे तेलाचा वापरसुद्धा करू शकता. आधी आपण हे सर्व तूप व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं. हे बघा असं क्रम्बली पीठ आपलं व्हायला पाहिजे. असं पीठ झालं की आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ घट्टसर मळायचं आहे. सॉफ्ट पीठ मळायचं नाही, बट्टीचं पीठ हे घट्टच मळायचं असतं आणि ते 5 ते 10 मिनिटं मुरायला ठेवायचं असतं. आता तुम्ही बऱ्याच रेसिपींमध्ये बघितलं असेल की गव्हाच्या पिठामध्ये न रवा घालून मग ते बट्टीचं पीठ म्हणून असं मळलं जातं आणि बनवलं जातं. पण रवा घालून जी बट्टी बनवली जाते ना त्याला ही चव येणार नाही जी आपण मक्याचं पीठ घालून आणि थोडंसं जाडसर पीठ दळून आणल्यावर जी बट्टी बनवणार आहोत ना ती चव त्या बट्टीला येत नाही. ही अतिशय ट्रेडिशनल म्हणजे आपली पारंपरिक पद्धत आहे. आणि आत्तापर्यंत जो तुम्ही जर ह्या पद्धतीने बनवून बघितली नसेल ना बट्टी, तर या पद्धतीने बनवून बघा. आता तो आपण बट्टीचं पीठ मळेपर्यंत आपली डाळसुद्धा शिजली आहे. तर ती छान अशी मस्त शिजली आहे, घोटून घेतली. तर मी इथं तुपाची फोडणी देणार आहे डाळीला. तर आपण काय करायचं, त्याच्यासाठी 2 चमचे तूप घातलं आहे, 1 छोटा चमचा मोहरी घालायची, 1 छोटा चमचा जिरं घालायचं. मोहरी जिरं छान फुलवून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आणि 2-3 पाकळ्या लसूण ठेचून घेतला होता तो घालायचा आहे. लसूण थोडासा आपण लाल करून घेऊया. आता बट्टीसोबत खाण्यासाठी जे वरण बनवलं जातं ते अगदी पातळ असतं आणि खूप साधं बनवलं जातं. तर तसंच मी आज बनवणार आहे. तर 7-8 कढीपत्त्याची पानं घातली आणि 1 चमचा आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे आणि 1 टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. तर हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची होती तर ते घातलं आहे. त्याच्यानंतर 1 छोटा चमचा हळद घालायची आपण आणि हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आणि त्यानंतर शिजवून घेतलेली आणि घोटून घेतलेली डाळ त्याच्यात घालायची, गरजेपुरतं पाणी घालायचं. तर बट्टीसाठी आपल्याला पातळ डाळ लागते, कारण बट्टीचं जे टेक्स्चर आहे ते रवाळ असतं आणि ते पाणी शोषून घेत असतं, त्यासाठी ती डाळ पातळ ठेवायची असते. आता चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि 3-4 मिनिटं आपल्याला डाळ मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. इथे मी हिरव्या मिरचीची फोडणी दिली होती वरणाला, तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीऐवजी नाही का लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आता वरण आपलं छान शिजलं आहे, तर तोपर्यंत आपलं नाही का पीठसुद्धा मस्त मुरलं आहे. तर परत एकदा त्याला आपण छान असं मळून घेऊया. हे बघा, कडकच आहे पीठ, असं छान घट्टसर पीठ आहे. खानदेशामध्ये जळगाव भुसावळ साईडला नाही का म्हणजे पाहुणचार म्हणून सुद्धा बट्टीचा प्रकार बनवला जातो आणि बऱ्याच वेळेस लग्नांमध्ये सुद्धा हा प्रकार बनवला जातो आणि हिवाळ्यात ना विशेषतः बनवला जातो, कारण गरम गरम बट्टी आणि त्याच्यासोबत ते गरम गरम जी डाळ असते ना ती अतिशय छान लागते आणि पचायलासुद्धा हलकी असते आणि चवीलासुद्धा भन्नाट असते. तर आपण आता बट्टीसाठी ना मोठे मोठे उंडे तोडून घ्यायचे आहे आणि असं हातावर थोडंसं त्याला मोठं करून घ्यायचं. त्याला गुळगुळीत करायची गरज नाही, जसं आहे तसंच पीठ घ्यायचं आणि आतमध्ये त्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे आतला भाग आपल्याला ना थोडासा पोकळ राहील असा बनवायचा आहे, त्यासाठी तो मोदकासारखा असा वळून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, याप्रमाणे असं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता हे उंडे बनवायला ना खूप काही जास्त वेळ लागत नाही, अगदी पटपट हे उंडे तयार होतात. हे बघा, परत एकदा दाखवते. हे असा उंडा घ्यायचा, त्याला आतमध्ये तेल लावायचं आणि त्यामधली जागा अशी पोकळ ठेवायची आणि असं तो मोदकासारखं त्याला वळून घ्यायचं आहे, बंद करून घ्यायचं वरचं तोंड त्याचं. तर एवढ्या पिठामध्ये माझे नाही का 5 उंडे तयार झाले आहे. तर बरेच मोठे आहे, म्हणजे मोसंबीच्या आकाराचे आहेत एवढे मोठे. तर आता ज्या जाळीमध्ये आपल्याला ते वाफवून घ्यायचे त्या जाळीला तेल लावून घ्यायचं, त्याच्यामध्ये हे उंडे ठेवून घ्यायचे आहे. आणि ही बट्टी ना आपल्याला 10 ते 12 मिनिटं किंवा 15 मिनिटंसुद्धा लागू शकतात. पाणी इथं उकळायला ठेवलं होतं आधीच आणि त्यावरती चाळणी ठेवायची आणि झाकून व्यवस्थित 10 ते 12 मिनिटं किंवा 15 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅस बंद केला आहे. आता शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी त्यात चाकू घालून बघायचा, त्याला काही चिकटलेलं नाही, याचा अर्थ हे छान असे उकडून तयार आहे. आता ही वाफ पूर्ण निघून जाईपर्यंत पूर्ण गार होऊ द्यायची आहे त्याला. पूर्ण गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा त्याचा रंग थोडा बदलला आहे. तर आता आपण त्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. थोडेसे मोठेच करायचे आहे, खूप जास्त पातळ किंवा बारीक करायचे नाही. तर हे बघा तुम्ही लेअर बघू शकता, आतमध्ये असं छान एका रवाळ टेक्स्चर आलं आहे पिठाला. तर पिठामध्ये सोडा यासाठीच घालायचा असतो की त्याला अशी जाळी पडते. तुम्ही माझ्या हातात बघू शकता की अशी जाळी पडली आहे छान पिठाला आणि त्यामुळेच ना बट्टी आतमध्ये खुसखुशीत राहते आणि खाताना अशी चिवट वगैरे लागत नाही. तर आपण असे त्याचे एका उंड्याचे 4-4 भाग करून घ्यायचे आहे. त्यानंतर तिकडे तेल तापायला ठेवलं आहे आपण तोपर्यंत. तर याला तापलेलं तेल लागत नाही खूप जास्त, मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ही बट्टी तळायची असते. तर तळण्यासाठी मध्यम गरम तेल ठेवायचं आणि त्याच्यामध्ये बट्ट्या सोडायच्या आहे. खूप जास्त बट्ट्या टाकायच्या नाही, थोड्या थोड्या टाकून मोकळ्या तेलामध्ये त्या तळायच्या आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं तळण्यासाठी, पूर्ण बट्टी बुडाली पाहिजे त्याच्यामध्ये, तेवढं तेल आपल्याला हवं आहे. तर आता ही सारखी अशी ढवळत राहायची, म्हणजे काय होतं सर्व बाजूंनी एकसारखी ती तळली जाते आतपर्यंत आणि एकसारखा रंग येतो त्याला. तर हे बघा असं थोडासा बदामी रंग आला आहे, तर यापेक्षा आणखीन थोडासा आपल्याला लाल करायचा आहे. हा बदामी रंग फक्त वरच्या बाजूला आला आहे, आतल्या बाजूला ती अजून कच्ची आहे. तर आपल्याला अजून ती थोडी 2 ते 3 मिनिटं तळायची आहे. तळतानासुद्धा खूप जास्त घाई करायची नाही. मोठा गॅस ठेवला तर मग ती काय होणार, वरून पटपट लाल होणार आणि आतमध्ये ती कच्ची राहणार, त्यामुळे पोटदुखीसुद्धा होऊ शकते. त्यासाठी ती तळताना मध्यम गॅसवरच तळायची, एकसारखा गॅस लहान मोठा करायचा नाही. अशी मस्त सोनेरी रंगावर आली की काढून घ्यायची. आणि हे बघा तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, वरून कुरकुरीत आणि आतून अशी छान अनेका अशी खुसखुशीत आपली बट्टी तयार झाली आहे. आता बट्टी थोडीशी गार झाली की ती अशी मोठ्या प्लेटमध्ये घेऊन आपण चुरून घ्यायची आहे आणि त्याच्यावर घालायचं आहे गरम गरम आपण वरण घालायचं आणि तुपाची धार सोडायची आणि गरम गरम ही बट्टी खायला घ्यायची. आता ही बट्टी जेव्हा तुम्ही बनवाल ना त्यासोबत तुम्हाला दुसरं कोणतीही भाजी किंवा काही बनवायची गरज लागत नाही. याच्यामध्ये मस्त पोट भरतं. अगदी तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता.
आणि वाफून घेतलेल्या बट्ट्या आहे ना त्या तुम्ही फ्रीजमध्ये 2-3 दिवस ठेवूनसुद्धा नंतर वापरू शकता.
आणि याच्यासोबत ना मला ठेचा खायला आवडतो, तर ठेच्यामध्ये मी थोडंसं ना कच्चं तेल घातलं आहे आणि ते त्याच्याबरोबर खायला घेतलं आहे. खूप अप्रतिम लागतं हे आणि अगदी साधं जेवण आहे, पारंपरिक आहे आपलं. तर तुम्हालाही असे पारंपरिक पदार्थ बनवायला आणि बघायला आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लक्षात ठेवा की आपण बट्टीचं पीठ जेव्हा दळून आणणार तेव्हा ते रवाळ दळायचं आणि मका घालायला त्यात विसरायचं नाही. धन्यवाद.